संभाजी ब्रिगेड राजकीय पक्षाचा वर्धापन दिन मोठ्या दिमाखात साजरा. संभाजी ब्रिगेड राजकीय पक्षाचा वर्धापन दिन पुणे येथे संपन्न झाला. लोकशाही जागर महामेळावा, जागर लोकशाहीचा, विचार स्वराज्याचा या कार्यक्रमासाठी सांगली जिल्हा संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष युवराज शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी व शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. संभाजी ब्रिगेडच्या या महामेळाव्यात बोलताना प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आकरे यांनी राजभवनावर छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासाठी कुदळ मोर्चा काढण्याचा इशारा दिला. ते म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज ही आमची अस्मिता आणि विचार आहेत. सरकार निवडणुका आल्यानंतर फक्त घोषणा करतं, पण संभाजी ब्रिगेडची अनेक दिवसाची मागणी आहे. राजभवनासमोर हे भव्य स्वरूपात स्मारक व्हावं. यावेळी महासचिव सौरभ खेडेकर, मुक्त प्रवक्ते गंगाधर बनबरे, डॉक्टर शिवानंद भानुसे, डॉक्टर बालाजी जाधव, संतोष शिंदे यांनी मार्गदर्शन केले. महाविकास आघाडीला आघाडीला लोकसभेला संभाजी ब्रिगेडचा मोठा फायदा झाला आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला सन्मानजनक जागा मिळाव्यात अशी मागणी करण्यात आली. यावेळी सांगलीहून सांगली जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे, उपाध्यक्ष शिवाजी जाधव, महिला जिल्हा आघाडी अध्यक्ष रेखा पाटील, युवती अध्यक्ष हेमा मदने, शहर उपाध्यक्ष सुलोचना पवार, महिला जिल्हा सचिव ललिता घाटगे, जिल्हा सचिव महेश भंडारे, सांगली शहराध्यक्ष नितीन पवार, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मुन्ना जमादार, दीपक शिंदे, रामहरी ठोंबरे, योगेश पाटील, प्रकाश पाटील, तोफिक शेख, राजेंद्र पवार, नंदू बगाडे, श्रीकांत भोसले, उदय राजपूत, राजू जाधव, जालिंदर फारणे, अतिश धुमाळ, नंदू देवराव इत्यादी पदाधिकारी व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
संभाजी ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, जय शिवराय, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ. संभाजी ब्रिगेड वर्धापन दिनानिमित्त आज पुणे या ठिकाणी लोकशाही जागर महामेळाव्यासाठी सांगलीहून शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे उपस्थित राहिलेले आहेत. आज या ठिकाणी लोकशाहीला घातक असणाऱ्या, संविधान बुडवणाऱ्या सरकारांच्या विरोधात या ठिकाणी आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं अधिवेशनाच्या निमित्तानं विविध व्याख्यात्यांची व्याख्यानं होणार आहेत आणि संभाजी ब्रिगेड भविष्यात महाराष्ट्रात राजकारणात सर्वसामान्यांना, गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी, कामगार यांच्या मुलांना न्याय देण्यासाठी नि नक्कीच विधानसभेत उमेदवार पाठवेल या.